तुम्हाला सांग हे दिसतं तसं नाही आहे इथं आज मी सत्य का बोलतोय एक वर्ष झालं कंप्लीट मलाही त्रास झाला माझ्या अक्षरच्या माझ्या कंपनीची जे सगळे आमची जे टीम आहे ना त्यांनाही खूप त्रास व्हायचा की बैल काय व्हायचं पाच दहा म्हणजे आम्हाला वाटायचे वाटाय किमतीचं बैल आहे म्हणजे रोज आमचा एक नंबर हो पण आम्हाला ते काय व्हायचं एक दोन तीन मैदानी गेली की आम्हाला तर त्रास व्हायचा आणि मी स्वतः ज्यावेळेस फोन करतोय आहे काहीतरी नाही उचल तर मलाही खूप त्रास व्हायचा कारण आम्हाला असं म्हणजे ऐकायचं सवयच नाही आहे बरं का की आपला बैल पळून सुद्धा आपल्याला लोक पहिले काय वेळेस देत नाहीत मी स्वतः आमचं ज्यावेळेस बरं का सहा सहा तारखेचा बैलाचा आमचा दोन नंबर झाला आणि त्या गाडीचा एक नंबर होणं मला खरंच गरजेचं होतं मला माहिती आहे बरं का तो पळणारच बैल आहे आणि त्यानेही दाखवून दिला सगळ्यांना की तो संपलेला नाही आहे आणि संपणारही नाही तुम्हाला मी सांगतो मी पाठीमाग पण सांगतो तो देव आहे त्या क्षेत्रात टीका करणारे टीका करतात त्या बैलावर करतात आमच्याही करतात बरं का पण खरंच बरं का मथूर बकासूर आज हे बैल आहेत ना ह्या बैलामुळंच आज आपल्या पूर्ण मराठीला ग्लॅमर प्राप्त झालेला आहे म्हणजे ही काय साधारणपणे बैल मोहीलचा किंवा त्यांच्या मामाचा किंवा आज मग तो त्यांच्या मालकाच नाही हा सगळ्या जनतेचा बैल आहे माझाही बैल बरं का पूर्ण मराठाचा बैल आहे जसं तुम्ही सांगितलं खूप जणांनी नाकारलं गेले त्याचं कारण काय होत कारण म्हणजे ह्या जे आहे ना बरं का ही बैलगड क्षेत्राला लागलेली किड मोठी आहे वायरी प्रकार काय मला वाटायचं काय किंवा आमच्या अमर किंवा साधारणपणे बरं का ड्रायव्हरला आज एवढा ठाम बैल आहे आज जर आपल्या बैलाला कोण माहिती वाहत असेल ना तर चुकीच वाटायचं ना मला त्यांच्या पुरस्कार मी काय करत चोरून ठीक आहे असू देत चला पण मला माहीत आहे बरं का भविष्यातला हा बैल बरं का त्यांची एवढी जण नाव नाव काय मावलं तरी हा बैल आम्हाला मला माहीत आहे बरं का शंभर टक्के चर्चेत राहणार बैल पाच वर्ष आज महाराष्ट्रामध्ये दोन्ही साईडला पब्लिकला एवढा ठाम बैल नाही कुठला कुणी काही म्हटलं बरं का सगळे बादचे असतात मान्य ते बादचेच आहेत बरं का पण उजवीनं डावीनं पळणं तितकं सोपं नाही आहे तुम्हाला समोर दोन्ही सुपर स्पीड बरोबर मी बरेच वेळा बघितलंय की जेव्हा जेव्हा गाडी मार करते किंवा एक नंबर करते तेव्हा सर्वात जास्त आनंद आणि दुःख सगळ्यात जास्त ह्या तुमच्या टीम ला होते म्हणजे अक्षरशः वर्गा त्या दिवशी गाडीचा म्हणजे दोन नंबर झाला म्हणजे आम्हाला त्यात आनंद खूप होता मोठा आणि त्या गाडीचा एक नंबर होणं गरजेचं होता कारण सरजालाही साधारणपणे दोन अडीच महिने गुलाल नव्हता आणि बकासूरचा काय तो देव आहे बरं का त्याला काय हो दोन तीन महिन्यानं गुला असू किंवा नसतो तो चर्चेतला वैला आहे तो राहणार त्याला काही कमी आहे तुम्हाला सांगतो मीच नाही आहे कुठलाही मराडत त्याला पडणारा मा मालक आहे तर पण एवढा आहे की ते तोही आनंद मला खूप झाला आणि आज तर साधारणपणे बरं का खूप म्हणजे काय आज अक्षरशी बरं का कोरेगावला आणि जे पेडेवाला झालं ना आम्हाला वाटायचं एक नंबर होणार आज ते करून दाखवलं पहिल्या शंभर टक्के दिसणार ना काय दिसणार नाही सांगायचं बरं का मी अक्षरशः बरं का ज्याचा बैल पळतो ना बरं का मी स्वतः चिट्टे टाकून कुणाची एक रुपये वायदे घेत नाही मी मला सांगतो बरं का वाटलं ना काय तर पोरं आमचे पाच दहा रुपये मारसेल जास्त देतात बघ ना काय आला ठीक आहे साधारणपणे हे क्षेत्र सर्वसामान्य लोकांच्या सुद्धा बैल पळतात पण आम्ही त्यांची जाणून काही गोष्टी आम्ही त्यांना थोडेसे पैसे जास्त देतो कधी सकाळी निघतात सकाळी निघताना तुम्हाला सांगतो मला माहितच नाही की मोहील ना अमरनं ड्रायव्हर न बरं का गाडी माझी नवव्या गटामध्ये पळणार आहे मला खरंच माहित नव्हतं गाडी पळल्यानंतर आमचा जो अक्षय आहे का अक्षय मस्कर त्याला विचारलं काय झालं गाडीचं कुठल्याच पळवता ती मला गाडी पळाली त्याला मी जवळजवळ दहा मिनटांनी फोन केला आम्हाला काहीच माहित नव्हतं त्यानंतर गाडी बघितली गाडीला गॅस भरपूर चांगला होता मला अंदा अंदाज होता की गाडी शंभर टक्के काहीतरी करणार एक नंबर आणि मला माहीत आहे ह्या दोन्ही बैलांचे स्टार आहेत आणि आपले बघ आपल्या बैलापेक्षाही तुम्हाला सांगतो बाकासुरजे आहे ना देव का म्हणतात लोक अशीही बोलतात पण खरंच तो देवच आहे त्याला एवढा समज आहे तुम्हाला सांगतो एक माझी बाईट बघताना बघितलं तो बैल अक्षरशः ज्यावेळेस त्याच्याविषयी निगेटिव्ह भूमिका करते ना त्यावेळेस तो बैल मान मान हरवायचा ते खरंच आहे बरं का आणि कसं आहे का मतोर प्रेमी बकावचूर प्रेमी अजून माझ्या बैलाचे प्रेमी असून द्या काय कोणीही बैलाविषयी चुकीचे कमेंट करू नका कारण हे क्षेत्रात बरं का मी बघतोय आता सुशेतपणा थोडासा कमी आहे क्षेत्रात जरी राहिला तर चालेल लोकांना बरं का थोडं तुम्ही कुठंतरी बरं का यात वर या ते काही म्हणजे पर्वच बंद करून टाका तुम्ही उलटं नाव घ्या आम्ही शंभर डे तुम्हाला सांगतो बैलाला मानतो आम्ही एक्स वाय जेड तुम्हाला सांगतो मी पाठीमागच्या मैदानाला लखन बैल त्याच्या पाया पडलो आहे का बरोबर आहे का माझ्या मनात दुःख त्या बैलाविषयी वाटलं माहिती का मालकं थोडीफार असतात पण बैलांविषयी खरंच आमचं एवढं प्रेम आहे माझं माझ्या बंधूंचं आमच्या टीमचं आमच्या गावाचं तुम्हाला सांगतो आणि ह्या खरंच बरं का पूर्ण मला अक्षरशः बरं का कुठल्याही तिला नाव ठेवणार हो ना? फक्त काय मालकांनी सुद्धा बरं का जाणीपूर्वक गरिबांची बैल तुम्ही ज्यावेळेस तुम्ही घेता वायदे हा प्रकार खरंच घेऊ नका कारण का तुम्हाला माहित नाही आहे बरं का जो माणूस वायदे घेतो ना एक दिवस शंभर डे खराब येणार मी सांगतो बैलाविषयी नाही येणार तो तो किंग असेल पण वैयक्तिक त्यांच्या लाईफमध्ये मध्ये शंभर टक्के तुम्हाला सांगतो तु काही ना काही घटना घडणार हे आम्हाला माहित आहे कुणी काय मानत आहे माहित नाही पण तो आहे शंभर टक्के कुठेतरी वादे म्हणजे काय एक दोन तीन लोकांनी मागितली आता ह्यांना त्या गोष्टी आवडत नाहीत ड्रायव्हरला आहे हे यांच्या डोक्यात काय माहिती वायदी कोणी आम्ही घेत पण नाहीये आणि त्यांचं मत द्यायचं पण नाहीये पण थोडंसं काय होतं आतून मला काय वाटतं ठीक आहे लोकांना वाटतं आमच्या कंपनी आहेत ते आहेत बाबा मला अपेक्ष राहते पण मी आतून थोडंसं काय पाच दहा हजार रुपये माझं मत असतं याला जाऊयात चला जे जे मन असतं काय हो का ना? ना जावा जावा मला त्यांच्या टीका करायची नाही ह्याच्यामध्ये सांगायचं तुम्ही गोर गरिबाच्या बैलांना जेजा पळतोय ना त्याला खरंच फुकट बैल ते दुसरं काय असं बघितलं जेव्हा जेव्हा तुम्ही कधीच नाराज करत नाही केलेलं नाही मला नाराज काय राहत आहे बरं का या क्षेत्रामध्ये थोडासा अपडाऊन असतं एका दोन मैदान त्याच्याही खाली जातात काय होतं फाटी व्यवस्थित लागत नाहीत कधी थोडंसं काय होतं आम्हालाही माहीत नाही त्याला पत्र्याचा प्रकार त्याला होता ड्रायव्हरच्या पत्र्यावरून घेतल्या थोडासा खाडा वगैरे झाला की तर कमी त्याचा बैल पळत असतो तर त्यातनं बी हे काय मला बैलांनी कधीच नाराज केलेला नाही बैलाविषयी म्हणजे बरं का खरंच ह्या क्षेत्रातला बकासूर मथूर नंतर हा बैल मी मानतो बरं का आहे पण त्याला खूप समजतं समजतं त्याला तुम्ही दादा सांगितलं की ज्यावेळी निगेटिव्ह बोललो जातो त्यावेळी तो माग मान हलवतो असं मी मागची सांडी भाऊची देखील मुलाखत बघितली होती त्यांनी बोलले त्यांनी मामाने एक प्रश्न केला होता की मार्शिरच्या मैदानामध्ये काय होईल म्हणून त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं मार्शिसच्या माझ्यामध्ये नक्कीच एक नंबर करा हो तेही मी वाईट पाहिली माझी आणि खरंच बरं का तो देवच आहे खरं क्षेत्रात त्याला खरंच समजतो बोलता येत नाही तो मग प्राणी आहे पण त्याला समजत होतं की कुठंतरी काहीतरी मिसमॅच होतंय आणि त्याला एक नंबर होणं गरजेचं होतं आणि मलाही तुम्हाला सांगतो बरं का खूप त्रास होतो तुझा आणि हिंदगी से मैदानाला माझे पैरे जसे असतील तसे जुळत नव्हते मस्त मला इतर मैदानाला सगळी बैल आलेले होते पण हिंदी दिसल्या कुठेतरी काय व्हायचं बैल आता मराठातला पब्लिकचा हा एकमेव बैल मी सांगतो दोन्ही साईड तेवढाच पळतो बैल आणि बैलाला एवढंच तुफान फेडत मला सांगतो जाणून येत नाही पण कोणताही त्याला बैल घाला तो त्या बैलाची कॉपी करून तितका बैल पळतो हा मागच्या दोन मैदानामध्ये कोरेगावच्या मैदानामध्ये आणि पेडगावच्या मैदानामध्ये अपयश आलं आणि आज मोठा कमबॅक म्हणावा लागेल एक नंबरच डायरेक्ट केलेला आता याच्यामध्ये कोरेगावच्या मैदानाला अपयश बैलांचं नाहीये हे आपे साधारणपणे तुम्हाला सांगतो कोरेगाव कमिटीचंच आहे आम्ही सांगतो ते म्हणतात अखिल भारतीय बैलगड संघटनेचं तिथं नाव टाकतात पण अखिल भारतीय बैलगाड संघटनेमध्ये असं नाही कुठं की पूर्ण तासाच्या साईडला म्हणजे पूर्ण चाक गेलं तर ती गाडी बाद असते लॉबीचा आणि हांचा निर्णय हा वैयक्तिक होता त्यांचा कोरेगाववाल्याचा तिथं दोन्ही बैलांची कोणती चूक नव्हती फक्त काय आहे बरं का तर शेवटी मला त्यांच्या बोलायचं नाही आपला बैल त्या मैदानाला पाळणारच नाही कधी तुम्हाला सांगतो कारण मैदान कधी अखिल भारतीय बैलगाड संघटनेच्या रेशोमध्ये ते होत नाही आहे तुम्हाला सांगतो जायो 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 ते बोलतात टाकतात पण तसं ते घडत नाही आता पेडगावचं मैदान हे खरंच आणि माळशरेचं मैदान तुम्हाला सांगतो पुशेगावचं जे मैदान आहे ना ते महाराष्ट्रातले ओरिजिनल हिंद केसरीचे मैदान कशाला म्हणायचं असतं ते ह्या मैदानाला तुम्हाला सांगतो बघण्याजोगाय म्हणजे नक्कीच ज्यावेळी ज्यावेळी चिख्या बकासूर बरोबर पाहायला त्यावेळी त्यावेळी इतिहास केलेला आहे पहिलाच नंबर केलेला आहे साधारणपणे बैला पाच वेळेस आपला बकासूरमध्ये पळाला आणि पाचही मैदानामध्ये त्याचे एक नंबर आहे बरोबर आहे काय सांगाल त्याच्याबद्दल काय सांगाल आता बकासूरबद्दल सांगणं म्हणजे काय तो देवाचं रूपच आहे बरं का त्याला फक्त वाचाच नाही आहे तुम्हाला बोलल्यासारखं बरं का की मला माहीत आहे की तो इतिहास म्हणजे त्यांनी करून ठेवला आता अकरा अकरा वेळेस हिंदी घेतरी होणं ह्या श आणि ह्या काळामध्ये सोपं नाही आहे तिथं बरोबर सगळ्यात महत्वाचं काय माहिती आहे का अकरा वेळेस म्हणजे आता मला कळत नाही बरं का ती लक्षा लक्षाची गाडी लय लोकं म्हणतो ती पळत होती मला एवढं कळतं हा जेवढा बैल पळाला का चार साडेचार वर्षामध्ये इतिहासात कोणताच बैल पळणार नाही आणि मोरही पाठीमागं पण बकासूरची बरोबरी आमचाही सुद्धा बैल नेम्या पण जरी आला ना आम्ही आमचं नशीब म्हणतो माहिती आहे का कारण कसं आहे माहिती आहे का ह्या क्षेत्रामध्ये आज हा बैल दोन दिवसाला पळतोय तरी तो नंबर करतोय तुम्हाला सांगतो आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की त्या बैलाने मराठ्यामध्ये खूप नंदी तितकं सोपं नाही आहे तुम्हाला सांगतो की दोन तीन चार नंबरचे बैल घेणं आणि उजेड देणं आणि त्याच्यानंतर मला सांगतो जर तो बैल मोठ्या बैलाला पळाला ना तर मला माहीत आहे बरं का त्याची गाडी कोणच मारणार नाही प्रत्येक बैलवाडी मालकाचं एक स्वप्न असतं की आपला बैल हिंदी कसवा बाबा मालक हिंदी कसवा आणि आज तुम्ही एक नंबरचाच मान डायरेक्ट मिळवलेला तर त्याचा आनंद काय झाला आनंद म्हणजे तुम्हाला सांगतो पाठीमागचे दोन मैदान गेले ना खूप दुःख म्हणजे संध्याकाळी अक्षरशः बरं का मला त्या रात्री तीन वाजून झोप नाही लागली आपण धंद्यामध्ये एवढं ॲक्टिव्ह असून काही गोष्टी अचीव करू शकतो पण हे तर प्लॅनिंग एवढंच चांगलं केलं तर कुठं मिसमॅच झालं माझं म्हणजे शक्यतो या क्षेत्रामध्ये प्लॅनिंगची गरज आहे बरं का खूप दुःख मग त्या दोन्ही मैदानचं माझं दुःख आज म्हणजे असं वाटलं मला बरं का की खरंच बरं का आम्ही त्या दोन्ही मैदानला एक नंबरचा माझा मिळायचं आज मला वाटलं धन्यवाद आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा धन्यवाद